महायुतीच्या बातम्या नीट द्या नाहीतर गोळ्या घालू, AK-47 रोखत, अजित पवारांचं मुश्किल वक्तव्य.
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडून लावू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा.
अजित पवार नसते तर आमचे 100 आमदार निवडून आले असते. महायुतीत अजित पवारांची मागून एंट्री, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. वाल्मिक कराडचा व्हिडिओ पाहतो म्हणून तरुणाला कृष्णा आंधळेच्या मित्रांकडून बेदम मारहाण, धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी फरार. लाडकी बहीण योजनेचा शिवभोजन थाळीला फटका, चालू आर्थिक वर्षानंतर योजना गुंडाळणार, सूत्रांची माहिती. मिशन मुंबई महापालिकेसाठी ठाकरे सेना तयार, भक्कमपणे लढा, शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांना उद्धव ठाकरेंच्या सूचना. लोकसभेनंतर राजन साळवी शिंदे गटात येणार होते, पण मविआची सत्ता येईल म्हणून थांबले, शिंदे गटाचे आमदार किरण सामंत यांचा दावा. संजीव राजे नाईकांची फलटणमधील घरात IT कडून 17 तास चौकशी, पुण्यातील घरात 24 तासापेक्षा अधिक तासांपासून झाडाझडती सुरू. महाराष्ट्र केसरी कुस्तीतला वाद मिटवण्यासाठी पैलवान चंद्रहार पाटीलचा पुढाकार, सांगलीत पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेची कुस्ती घेणार, विजेत्याला 25 लाख रुपयांची घोषणा. नाशिक पोलिसांची मोठी कारवाई, अवैधरित्या भारतात घुसखोरी केलेल्या 8 बांगलादेशी नागरिकांना घेतलं ताब्यात. हिंगोलीत 4 पुरुषांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ, गुन्हे दाखल करण्याच्या इशाऱ्यानंतर अर्ज घेतला मागे.